श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्कादेवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
नमस्कार, मी पूजा खोत आणि आपण पाहत आहात BBM news. बातमी आहे जतची. जतचे आमदार श्री. गोपीचंद पडळकर यांची डोंगर निवासिनी श्री अंबाबाई मंदिरास भेट, आरती व जोगव्यास उपस्थिती. लवकरच मंडळ पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन श्री अंबाबाई मंदिर वन परिसराच्या सर्वांगीण विकासासाठी आराखडा तयार करून या मंदिरास ब वर्ग दर्जा मिळवण्यासाठी शासन स्तरावर प्रस्ताव देण्याचे आश्वासन. जत नगरीची ग्रामदेवता, महाराष्ट्रासह कर्नाटक राज्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या व नवसाला पावणारी देवी अशी सर्वदूर ख्याती असलेल्या डोंगर निवासिनी श्री अंबाबाई देवीचा नवरात्रोत्सव मोठ्या उत्साहात सुरू झाला असून श्री अंबिका नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीने नवरात्रात दररोज विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. जत तालुक्यातील वेगवेगळ्या गावातील भजनी मंडळाचा दररोज दुपारी भजनाचा कार्यक्रम, सकाळी देवींची अभिषेक पूजा, देवींची विविध रूपे दाखवणारी मनमोहक व आकर्षक अशी सजावट, सकाळी आरती व जोगवा अशा विविध कार्यक्रमांची पर्वणी असते. या वर्षीचे विशेष म्हणजे दर 3 वर्षांनी घातला जाणारा नवचंडी होम हा मंगळवारी दिनांक 30 सप्टेंबर 2025 रोजी महाअष्टमीला सकाळी 10 वाजता होणार आहे. तर सायंकाळी महालक्ष्मी पूजन, कुमारिका पूजन, आतिषबाजी, घागरी फुंकणे, दिवटी उत्सव, गोंधळ आणि जागरणाचा कार्यक्रम होणार आहे. श्री अंबाबाई देवीची कोजागिरी पौर्णिमा यात्रा ही 7 ऑक्टोबर रोजी भरवण्यात येत आहे. सोमवारी सकाळी जतचे आमदार श्री. गोपीचंद पडळकर यांनी श्री अंबाबाई मंदिरास भेट दिली. तसेच आरती व जोगव्यास उपस्थित राहून त्यानंतर उपस्थित भाविक व मंडळांचे पदाधिकारी यांच्याशी हितगुज साधले. यावेळी आमदार पडळकर यांनी मंडळाचे पदाधिकारी यांची लवकरच बैठक घेऊन श्री अंबाबाई वनपरिसर विकास आराखडा तयार करून श्री अंबाबाई देवस्थान ब वर्गात आणण्यासाठी सहकार्य करू असे आश्वासन श्री आमदार पडळकर यांनी दिलेले आहे. यावेळी श्री अंबिका नवरात्र उत्सव मंडळाचे अध्यक्ष श्री शहाजी बापू भोसले यांच्या हस्ते आमदार श्री गोपीचंद पडळकर यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी केंद्रीय सिमेंट कॉर्पोरेशनचे संचालक डॉक्टर रवींद्र अरई, अनिल देशपांडे, अविनाश वाघमारे, भरत गायकवाड, तानाजी यादव, शशिकांत काळगी, अजित माई, अरविंद कोरे, दीपक शिंदे, ओम बंडगर, अनिल शिंदे, अजित शिंदे इत्यादी उपस्थित होते.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.